स्वतःची ओळख जागतिक घडामोडींचं ज्ञान असणारा पेज 3 नेता, शहरी युथ कल्चरचा फेस असणारा नेता अशी करण्याकडे आदित्य ठाकरेंचं विशेष लक्ष होतं. याच काळात आरे कारशेडचा इश्यू आदित्य ठाकरेंनी हाताळला. इलेक्ट्रिक वाहन धोरण आणण्यात त्यांची भूमिका होती. हवामान बदलांचा विषय हाताळताना माझी वसुंधरा अभियान असो की नोव्हेंबर 2021 मध्ये संयुक्त राष्ट्र संघाच्या हवामान बदल परिषदेतनं महाराष्ट्राचा झालेला गौरव असो, स्कॉटलंडमधील ग्लास्को शहरात झालेल्या जलवायू परिषदेत आदित्य ठाकरेंना इन्स्पायरिंग रिजनल लीडरशिप अवॉर्ड देण्यात आला होता. जे बंडाच्या महिनाभरातच आदित्य ठाकरेंनी थेट ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या घरापुढे जाऊन भाषण ठोकलं. आज आदित्य ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर सुद्धा जाताना दिसतात. तसेच ते वेदांतासारख्या प्रकरणावरून किंवा अगदी वाघनखांवरून सरकारला अडचणीत आणताना सुद्धा दिसतात. अर्थात बंडामुळे आदित्य ठाकरेंचा एक प्रकारे फायदाच झाला असं चित्र दिसतं.
विजयी भव.